महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक शाळेच्या वर्ग 12वीच्या परीक्षेला 21 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून बडनेरा येथील RDIK महाविद्यालय आणि राजेश्वरी युनियन हायस्कूल या दोन परीक्षा केंद्रांवर एकूण 689 विद्यार्थी परीक्षा देत आहे व आपले भाग्य आजमावत आहे. अमरावती विभागातील शिक्षण मंडळाच्या बडनेरा येथे इंग्रजी या विषयाचे RDIK महाविद्यालय या परीक्षा केंद्रावर 343 व राजेश्वरी युनियन हायस्कूल या परीक्षा केंद्रांवर 284 विद्यार्थी या दोन परीक्षा केंद्रांवर परीक्षा देत आहेत. राजेश्वरी युनियन कनिष्ठ महाविद्यालय केंद्र क्रमांक 346 यामध्ये कला व MCVCचे एकूण प्रविष्ट विद्यार्थी 284, तर RDIK महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रांवर विज्ञान व वाणिज्य या शाखेचे 343 विद्यार्थी आपले भाग्य आजमावत आहे. विद्यार्थ्यांचा पहिलाच पेपर असल्यामुळे सकाळी 9:30 वाजतापासून विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रासमोर एकच गर्दी केली होती. तसेच आपले परीक्षा क्रमांक शोधण्यासाठी सुद्धा विद्यार्थी व विद्यार्थिनींची एकच झुंबड दिसून आली. कोणताही गैरप्रकार होऊ नये याकरिता कायदा व सुव्यवस्था हाताळण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा केंद्रांवर योग्य चोख बंदोबस्त दिसून आला. परीक्षा संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी RDIK महाविद्यालयाचे प्राचार्य RD Deshmukh यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी ही माहिती दिली.
आजपासून सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाच्या परीक्षा, तर 12वीच्या परीक्षा सुरू होत आहे. आज विद्यार्थ्यांचा पहिला पेपर इंग्रजी या विषयाचा. आमचं एक हे जे सेंटर आहे बडनेरामधलं 345 नंबरचं सेंटर आहे. या सेंटरवर बडनेऱ्यातीलच तीन शाळांचे विद्यार्थी इथे आलेले आहेत. ते म्हणजे राजेश्वरी union high school, ignite school आणि आमचं RDIK महाविद्यालय. यापैकी तिन्ही महाविद्यालय, तिन्ही शाळांमधले या सेंटरवर वाणिज्य आणि विज्ञान विभागाचे विद्यार्थी आहेत. एकूण विद्यार्थी या सेंटरवर 343 असे विद्यार्थी आहेत आणि पूर्णपणे जवळपास 15 तारखेपर्यंत या सेंटरवर परीक्षा चालणार आहेत. एकूण 14 शिफ्टमध्ये, काही सकाळच्या शिफ्टमध्ये पेपर आहेत आणि काही दुपारच्या शिफ्टमध्ये पेपर आहे. आजचा पेपर आता लवकरच 11 वाजता सुरू होईल. त्यासाठी विद्यार्थ्यांनी 10:30 वाजता प्रवेश घेतलेला आहे. जे बोर्डाने नियमावली आखून दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे परीक्षांचं संचालन सुरू आहे. 10 वाजता सर्व शिक्षक कर्मचारी आलेले आहेत. 10:30 वाजता विद्यार्थी आपापल्या रूममध्ये गेलेले आहेत. आता सुरुवातीला त्यांचं काही फिजिकल व्हेरिफिकेशन होईल. त्यांचं काही कॉपी वगैरे असा काही प्रकार असेल तर तो काढून देण्यात येईल आणि 11 वाजता नंतर मात्र मग मुलांना कुठलाही डिस्टर्ब न करता सुरळीतपणे परीक्षा पेपर दिला जाईल. त्याचबरोबर ज्या काही आवश्यक गोष्टी असतात सेंटरवर असल्या पाहिजे, म्हणजे पाण्याची व्यवस्था केलेली आहेच आणि त्यासाठी पाणी वाटपासाठी काही माणसं लावलेले आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, सफिशियंट इलेक्ट्रिक आहेत प्रत्येक रूममध्ये. लाईन गेल्यास जनरेटरच्या व्यवस्था आहे.
तर अशा प्रकारे सर्वच्या सर्व व्यवस्था चांगल्या तऱ्हेनं ठेवलेल्या आहेत. मी शेवटी सर्व विद्यार्थ्यांना या 12वीमध्ये परीक्षेत जे प्रवेशित विद्यार्थी आहे यांना पुढील वाटचालीसाठी, भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, या गैरप्रकार होऊ नये याकरिता बोर्डाने किंवा आपल्या केंद्रातर्फे काय अशी उपाययोजना केलेली आहे?
हां, यासाठी आम्ही सुरुवातीला परीक्षेच्या आधीपासून समुपदेशन करतो विद्यार्थ्यांचं, की जेणेकरून हे अशा प्रकारापासून ते दूर राहावे. सुरुवातीला ज्या काही प्रत्येक शाळांमध्ये घटक चाचण्या, सराव परीक्षा घेतल्या जातात, त्यामधून सुद्धा असं एक वातावरण निर्मिती केली जाते की कॉपीपासून ते मुलं वंचित राहतील. आणि हा झाला परीक्षेपूर्वीचा काळ, समुपदेशन करणं, त्यांना तशा प्रकारची तयारी करून घेणं. आणि आता परीक्षा सुरू झाल्यानंतर एक 11 वाजता त्यांचा पेपर सुरू होईल, त्यापूर्वी एक त्यांचं फिजिकल चेकअप केलं जातं आणि या फिजिकल चेकअपमध्ये काही जर कॉप्या वगैरे असल्या तर त्या बाहेर फेकल्या जातात आणि पुन्हा एक इंटिमेशन दिलं जातं सर्व विद्यार्थ्यांना की काही असला प्रकार करू नये. अशा प्रकारच्या त्या व्यवस्था केलेली असते.